तर स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर इकडे आपला मोती, मोतिया ए मोत्या ए मोत्या मोत्या किती मोठा झाला तू पा. दाता पा कशी त्याची. नंद्या मुका नंद्या मुका नंद्या मुका ए नंद्या ए नंद्या आ ढसल ते पहा गाईस.
भुकाचं वाने.
ए मुका ढसल तुला चौताळा ते पहा किती नंद्या. आमचा मोती आहे गाईस हा. मोती ए मोती मोती इकडे पाय. ए बोलो इकडे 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 पाय. लटकाला गेलं पळू ये इकडं. हा गाईस आमचा मोती आहे. इकडे चंगो मंगो चरायला मस्त लगे. वानेरा तिकडे नाही. अरे वानेरा असले तर उतरत नाही तर. तर इकडे आपला चंगू मंगू आहे गाईस, मस्त चरायला बघू. तर चला, तर आपल्या गोठ्यामध्ये कोणी आहे का बघून घेऊ एकदा. चला मग गाईस. तर आपल्या गाईस गोठ्यात कोणी नाही आहे. तर चला मग आता आम्हाला वानेर बघायला जायचं आहे.